नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बैल आवताच्या साहाय्यानं तण नियंत्रण कसं करायचं याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघू. लेबरचा जर खर्च बघायचा झाला तर लेबरला आता 300-350 रुपये हाजरी चालू आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपल्याला लेबर लावायचं आणि कपाशीला भाव मागच्या वर्षीचा जर भाव बघितला आपण तर 7 ते 8 हजार रुपये आपल्याला कापसाला प्रति क्विंटल भाव भेटलेला आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला खर्च कसा कमी करता येईल याच्यासाठी आपलं नेहमी प्रयत्न चालू असते. शासन काही हमी भाव द्यायला तयार नाही, त्याच्यामुळं आता आपल्यालाच नवीन नवीन प्रयोग करून शेतीचा खर्च कसा कमी करता येईल याच्यासाठी आपल्याला नेहमी प्रयत्नशील राहायचं आहे. त्याच्यासाठी आपण काही ना काही नवीन प्रयोग आपण शेतीमध्ये चालू ठेवतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तण नियंत्रण, झिरो लेबर शेती याविषयी चर्चा करू. आता हे बघू शकता, आपली लागवड ही 3.5 बाय 1.25 अशी लागवड आहे आपली. आणि आपल्या प्लॉटला आज 38 दिवस पूर्ण झालेले आहे. तर आपला प्लॉट कसा दिसतो ते पण नक्की कमेंट करा. 6 बाय 1 म्हणजे 6 कापसाचे आणि एक तुरीचा तास आपण अशा पद्धतीने या प्लॉटवर लागवड केलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आता ही 3.5 बाय 1.25 अशी आपण लागवड केलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आपण एकदम वखर एकदम खेटून कसं झाडाच्या हाणलेलं आहे हे तुम्हाला आता मी प्रॅक्टिकली पण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, आपल्या वखराला आपण कपडे गुंडाळाला आहे, कपड्याची एक चुंभळ केलेली आहे. ही चुंबळ याच्यासाठी की हे बघू शकता तुम्ही, पास आता आपली इथं आहे, त्याच्यावरती आपण हे कपड्याची हे बांधलेली आहे. त्याच्यामुळं काय होतं, ही पास आतमध्ये राहते, त्याचे जेणेकरून आपल्या मुळ्याला धक्का लागत नाही. आणि ही चुंबळ जी आहे ही काय करते, झाडाच्या खोडापर्यंत ही माती लोटती. त्याच्यामुळं काय होतं, आपलं तण निघून जातं, राहिलं सायलेलं माती पाडल्यामुळे ते दबून पण जातं. त्याच्यामुळं आपलं तण नियंत्रण चांगल्या पद्धतीने होतं. आता आपण प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवतो. दे.
हे बघू शकता तुम्ही, आता हे तण पूर्णपणे निघून पडलेलं आहे, हे बारीक तण. आणि ही माती या बेडवरती पडल्यामुळं याच्यात जे बारीक तण उगलेलं आहे ते पूर्ण दबलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे खुरपणीचा खर्च बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता तुम्हाला नक्की शंका पडली असेल, इतकं झाडाच्या खेटून जर वक्कर हाणाचं म्हणल्यावर याच्यात फक्त आता 4 इंच जागा मोकळी राहिलेली आहे. इतके खेटून जर आपण वखर आणायचं म्हणलं तर तुम्हाला सहज शंका पडली असेल का बाबा या झाडाच्या मुळा ढिल्लं होईल. त्याचसाठीच आपण हे जुगाड केलेलं आहे. हे बोळ्यामुळं काय होतं, ही पास आपली आतमध्ये आहे आणि त्याच्या बाहेर ती हे बोळे 2 इंच आहे. त्याच्यामुळं ही पास आतमध्ये असल्यामुळं झाडाच्या मुळ्याला काही धक्का लागत नाही. फक्त हे बोळ्यामुळं झाडाला भर पण पडती आणि जे आपलं बारीक तण उगलेलं आहे ते मातीखाली दबलं का ते दबून नाहीसं होऊन जातं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.